मंडळी आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय फिरायला आणि फिरण्यात पण एक त्यात पण एक पुढे जाऊन कंटिन्यू एक काम आहे, ते पण ॲड करायचं आहे. तर त्यासाठी आम्ही लवकर निघालोय. काम संध्याकाळी आहे, पण आता आम्ही फिरणार आहे आणि mahalshej घाटाला चाललोय खास करून फिरण्यासाठी. तर आम्ही दोघं चाललोय, दादा आणि मी. तर आमची मम्मी आणि वहिनी यांना काय आम्ही नेणार नाही आहे. <laughs> मम्मी कसं वाटतंय आज फिरायला नाही भेटू राहिले? मजा वाटते. तुझ्या भाऊना मी समजू शकतो. वहिनी तुम्हाला कसं वाटतंय? खूप दिवसानंतर असं झालं की आम्ही सगळे जातो काम फिरायला, पण आज आम्ही दोघंच चाललोय फिरण्यासाठी खास करून. त्यांना घरीच ठेवलंय दोघींना पण. चल mummy, bye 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 कर की. तर पाऊस झाला, आम्ही भिजणार पण आहे आणि भिजल्यानंतर कपडे चेंज करण्यासाठी परत कपडे पण घेतलाय आणि पाण्याची बॉटल पण घेतली. सो आता आम्ही निघालोय घरून. सो चला, डॅशबोर्ड वगैरे क्लीन करून घेऊन राहिलाय आणि गाडी पण क्लीन झाली आहे मस्त. दिसत असून मी पण दिसतोय त्या काचेमध्ये, एवढी क्लीन झाली. आणि आमची मम्मी आली मामाला बोलवायला. चल मम्मी, बाय बाय. तर आहे ना आम्ही फिरायला चाललो तर आमच्या गाडीत सी एन जी संपलेला होता, जवळजवळ एकच कांडी होती. तर आता आम्ही सी एन जी भरण्यासाठी आलो आहे सी एन जी पंपावरती. तर सी एन जी भरूया आणि आपली ट्रिप कंटिन्यू करूया. आणि माझ्यासोबत आहे दादा, आम्ही दोघंच चाललेलो आहे आज. बाकीचे मेंबर घरी आहे आमचे. <laughs> काय करणार, जावं लागलं आम्हाला दोघांना आज फिरायला. <laughs> ना आम्ही आवाज कमी कर रे. तर आहे ना फायनली आम्ही ना आता नारायणगावमधून आहे ना लेफ्ट मारून जुन्नर मार्गे चाललो, आपलं जुन्नर मार्गे चाललो आहे. तर आता मस्त की आम्ही लेफ्ट मारून घेतलं आता आणि आता चाललोय. आता आम्हाला इथून अजून पाऊण तास तर लागेल पोहोचायला. तर चला आम्ही आता गेलो तुम्हाला नजराणा दाखवतो, अलग अलग प्रकारचा नजराणा. सो ड्रायव्हिंग सीट माझ्याकडेच आहे आणि भाऊ मस्त निवांत बसले, एन्जॉयमेंट एन्जॉय घेत करत बसले. जुन्नरमध्ये आलोय आता. जुन्नरमधून ना इकडे हाफ सर्कल घेऊन इकडच्या रोडला जायचं आणि आपल्याला पुढे गेल्यावर mahalshej ghat लागणार आहे. सो आता आम्ही जुन्नरमध्ये पोहोचलोय. हा इन मीन अर्धा तासाचा रोड राहिला जायला तिथं. अर्धा तासात आपण तिथं जाऊ डॉट.
सो चला आता रोड मस्त आहे पण ना. काय लो गुरे राव, काय गारा वाटली राव, मस्त. काय view दिसतोय राव नजराना. पूर्ण घाटाचा रोड आहे पण view एक नंबर झालेला आहे. बघा ना किती मस्त दिसतोय. आणि थोडीशी गर्दी आहे घाटाला पण. हा कोणता घाट आहे दादा? हा घाट आहे अजून आपल्याला मेन जो घाट पाहायला तो यायचा आहे. आणि इथून view मस्त दिसतोय. अजून काय पाऊस पडल्यामुळे धबधबे पण झाले नाही, धबधबे नाही. view पण आता पण एक नंबर झालेला आहे अजून पण.
बघा ना किती मस्त दिसतंय एकदम. आता पाणी बिणी आपल्याला इकडे जायचंय समोर. आता अजून काही इकडे ऊनच आहे, असं वाटत नाही पाऊस मिळेल म्हणून, पण बघूया आता पुढे गेल्याशिवाय काय कळणार. आपण चाललोय शेवटी, आपल्याला टाइम भेटला तेव्हाच आपण आलेलो आहे. आणि इकडचं view बघा ना, बघा कशी डोंगरावर उतरलेली. थोडीशी ट्रॅफिक पण आहे रोडला जास्त बऱ्यापैकी, पण चलो भाई, काही कोई बात नाही, आपण आलो. मला नाही.
पण ना मस्त की हे घेतले आवळे घेतले, आळवे घेतले आणि काय बोलतात त्याला,
हे चांगले आहेत ना? खरं बोल ना. ऐंशी झाले ना माझे.
तर जामून घेतले. तर आम्ही चाललोय. झालं का पैसे घ्यायचे रे?
थांब थांब.
हे बघा मावशीकडून घेतले.
अरे बापा.
खराब आहे काय?
हा.
ए यार खराब कशाला घेतले, पाहिजे ना दुसरे एखादं पुढे पाहिजे की.
मावशी तुमची तीस यांना दिल्या.
सो चला, mahalshej ghat सुरू झालाय आणि आता आम्ही चाललोय असंच पुढं जाऊ. आता एक पाच सात किलोमीटर जाऊ, परत रिटर्न येऊ, परत दुसरा एक मार्ग आहे तिकडे जाऊ. आणि महाराष्ट्राची लाल परी बघा, लाल परी. रोड थोडा खराब आहे, थोडा नाही बराच, आणि गाड्या पण भरपूर आहेत अशा रोडला. म्हणजे अजून काहीच नाही बघायला येण्यासारखं एवढं विशेष असं. आम्ही जस्ट उभी करू. तर हा बघा ना किती मस्त view दिसतो एकदम बोगदा अयो डोंगरात, अरे खतरनाक आहे view. महाराष्ट्राची लाल परी आली, एक नंबर, एक नंबर view, एक नंबर डायरेक्ट. <laughs> कसलं भारी दिसतंय राव. आईला आल्याचा फायदा नाही का आज. <laughs> ट्रॅफिक पण नाही. दाखवा.
mahalshej ghat ते बघा तिथून सुरू होतोय. आपण असं पूर्ण सर्कल करत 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 येऊन बसलोय. ऊन पण आहे, काय पाऊस नाही, पण पूर्ण डोंगर हिरवेगार झालेले, झाडं बिडं. आणि दादा बसलाय, थोड्या बसूया मस्तपैकी आणि जाऊया मग. हे बघा हायवे चालू आहे कंटिन्यू, गाड्या येतात ते मस्त वाटते बसून पण. पार्क केली आणि इथून ना इकडे एक view पॉईंट आहे, तो बघण्यासाठी चाललोय. आम्ही अजून जेवण पण नाही केले, आम्हाला पूर्ण काय इथं सरबत घेतला दादानं, मी नाही घेतला, मला नाही आवडत जास्त करून. आणि ऊन पण आहे, पाऊस नसल्यामुळे काही एवढं खास नाही दिसत, पण ठीक आहे. बघू शकता तुम्ही नजारा मस्त आहे. म्हणजे अजून हिरवगार एवढ्या प्रमाणात नाही झालं पण झालं आहे. पावसाची कमी फक्त आता, पावसाळा असून पाऊस नाही एक महिन्यानं.
एक महिन्यानं
अरे वांदर बघ पुढं, पाहू ना, माकडं, सॉरी माकडं आहे ती, माकडं आहे माकडं.
माकडे ते
प्रेच्या आईला कुछ बी. ते बघ ते आवाज येते वांदर, ते बघ आता कसं वर चढन तरो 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 मध्ये बसले. इकडं मस्त आहे ना पण. हे बघ ना पूर्ण जाळीचं काम करेल, पूर्ण जाळीमध्ये पॅक आहे डोंगर. आणि हे बघ इकडं बघ फट पडेल ह्या डोंगराला, पूर्ण फट पडलेली मध्ये. हम्म इकडं पण पॉईंट आहे पुढपर्यंत, आणि तिकडच्या साईडला पण पॉईंट बनवून द्यायला बघण्यासाठी जायला लोकांना. पण आता काय पाऊस नसल्यामुळं असं काही बघण्यासारखं राहिलंच नाही काही त्यात अजून.
कोसळलं तरी काय जात
<laughs> प्लॅनिंग बघा ना पुढची चालू आहे भाऊंची.
नाही.
<laughs> येत जाऊ शकतो का डोंगर. जास्त गर्दी पण नाही अजून, सीझन असल्यामुळे काही लोक पण नाही ते जास्त आहे, पण एवढे पण नाही. आपण त्या पण येतच नाही जास्त करून असं म्हणतोय मला.
आहे पण एवढे पण नाही म्हणायचं काय तुला?
गर्दी पाहिजे रे, आता पावसाळा चालू आहे.
ते ते मीम सांग ना, अरे काय
काय ना काय छार आहे तो. हा डोंगर पॅक केलेला तो तुटला म्हणून केला का ना पॅक. ती सावली इकडे यायला पाहिजे राव. आपण तिकडे गेलो तर तिकडे होती, इकडे होती, आता इकडे आलो तर ती तिकडे गेली. दिसत असून सावली.
हिरवगार मस्त.
झोपायला यायला पाहिजे रातभर इथं. मच्छर चावणार पण नाही राव इथं.
का?
काय चावायला काय इथं, घाण पाणी नाही, सांड कचरा नाही, कुत्रा नाही, स्वच्छ. आणि हा जो पूर्ण दिसतो ते रो रोड आहे, रोड पर्यंत. आणि इकडं खाली येतं नंतरून एक कल्याणला जाणारा पुढं रोड. ते मध्ये दिसत ती नळी दिसती पाण्याची. हे वरून जे डोंगराचं वरून येणार पाणी ना, तिथून खाली निघतं आणि त्याच्या बरोबर नळी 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 ना खाली जातं. डायरेक्ट खाली काय तळं बिळं की नदी वाटतं काहीतरी आहे पुढं मोठं तळं आहे तिकडं, तिकडं कलेक्ट होतं पाणी सगळं.
हा, पुढं आहे ना.
आणि डोंगर किती मस्त दिसतंय ते, वरती पण हिरवगार होत राहिले बघ ना एकदम. गाड्या पण मस्त दिसतात, किती भारी वाटतं नाही का. पावसात पाऊस पडत असताना द्यायला लय मजा. बघू तिला मस्तपैकी भुका लागल्या होत्या तेव्हा काय ब्लॉग यायला सम सुचला नाही. आता जेवण झालंय आणि आता परत निघायचं. चला कुठंतरी एखादं झाड बघू, थोडा आराम करू आणि बघू. आता शून्य जायचा प्लॅन होत होता पण कंटाळा आल्यामुळे कॅन्सल केला. तर बघू मस्त जेवण पण आहे. आणि कधी पण तुम्ही जात असाल तर कल्याणनगर हायवेला mahalshej ghat चढून आल्यानंतर मस्त इथं जेवण मिळतं. तर कधी पण या, आस्वाद घ्या. मी खाल्लं आता मस्तपैकी. आईस्क्रीम कोणी घेतली? कोणी घेतली आईस्क्रीम?
कोणी घेतली सांग माई? मामा. मामा सांग मामा.
कोणी घेतली? मोठ्या मामाने घेतली.
मामा म्हण मामा. मोठ्याने म्हण ना मामा.
मोठ्यानं म्हण, इकडे आवाज आला पाहिजे म्हण. मामाने घेतली होय.
कोणत्या मामाने घेतली?
माझी दे दे माझी.
धरे मामा.
दे.
तर ना आम्ही आता इथं काऊला आईस्क्रीम घेऊन दिली, तिला आईस्क्रीम ती जास्त त्रास देत होती, मग आईस्क्रीम घेऊन दिली आम्ही. आता ती आईस्क्रीम खाते. म्हणजे दाजी बसलेले, माया आणि काव्या, आणि आम्ही हे मेंबरला जवळ घेतो.